नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा एक झणझणीत प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. आपल्याला माहीत आहेच की विलास आणि भास्कर धैर्याचं सगळं सत्य सावीसमोर आणतात. तिचा विश्वासघात होतो, पण तिचं मन तरीही हे सगळं स्वीकारायला तयार नसतं. धैर्यसुद्धा कधी रडून तर कधी नाटक करून, कधी प्रेमाने बोलून पुन्हा सावीला फसवण्याचे त्याचे प्रयत्न करत असतो. आणि अखेर धैर्याच्या नाटकांचा सावीवर परिणाम होतोच. धैर्याने जरी तिच्यासोबत नाटक केलं असलं तरी सावीने मनापासून खरं प्रेम केलेलं असतं, त्यामुळे ती स्वतःच्या प्रेमाला आणखी एक संधी देते. सावीने धैर्यावर पुन्हा विश्वास ठेवण्याची चूक केलेली असते. भाऊंच्या शाळेच्या सर्व जमिनी आता धैर्याच्या नावावर असतात. या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतं की धैर्य इराला सांगत असतो, आता लवकरच तुम्ही इरा धैर्य मुजुमदार होणार आहात. इरा लाजत असते, पण हे सगळं आता सावीनं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आणि ऐकलेलं असतं. तिच्या हातातलं धैर्यासाठी आणलेलं गिफ्ट तिच्या हातातून खाली पडतं आणि काय आहे हे सगळं असं विचारत सावी एक सनसनीत इराच्या कानाखाली लगावून देते. अचानक सावीला तिथं पाहून धैर्याला तर धक्काच बसतो, त्याला काही सुचतच नसतं. आता तरी सावी धैर्याचा कपटीपणा ओळखेल का, की धैर्य पुन्हा त्याच्या गोड बोलण्याने आणि चतुराईने सावीला फसवेल? आता एवढ्या मोठ्या विश्वासघातातून सावी स्वतःला कशी सावरणार? ती धैर्याला माफ करणार की त्याला शिक्षा देणार, हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला या नवीन ट्रॅकबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.